नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, PM किसानचा 15 हप्ता सर्वांना मिळालेला आहे आणि आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे PM किसानच्या 16व्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, PM किसानचा 16 हप्ता हा जानेवारीच्या एंडिंगमध्ये किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगमध्ये येऊ शकतो. परंतु मित्रांनो, हा फेब्रुवारीचा हप्ता सर्व शेतकऱ्याला येणार नाही. त्याचं कारण म्हणजे मागील एक वर्षापासून शासनाच्या माध्यमातून सूचना देण्यात येत आहेत, eKYC करा, eKYC करा, परंतु काही शेतकरी लक्ष देत नाहीत किंवा काही शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो प्रॉब्लेम झालेला आहे. हा लँड सीडिंग नो होण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, काही अधिकाऱ्याच्या मार्फत चुका झालेल्या असतील किंवा त्यामध्ये काही बनावट प्रकारे सुद्धा काही शेतकरी PM किसान योजनेचा फायदा घेत होते, त्यामुळे त्यांच्यासुद्धा प्रोफाईलमध्ये लँड सीडिंग नो असं झालेले आहे. परंतु जर मित्रांनो तुमच्या नावावर खऱ्या प्रकारे जमीन असेल आणि तुम्ही व्यवस्थितरित्या जर PM किसानचे हप्ते तुम्हाला अगोदर मिळत होते, परंतु लँड सीडिंग मुळे जर तुम्हाला आता हप्ते मिळत नसतील तर तुम्ही तो प्रॉब्लेम तलाठी कार्यालयामध्ये जाऊन सॉल्व्ह करू शकता. तसेच मित्रांनो, लँड सीडिंग येस असणे आवश्यक आहे, त्याबरोबरच तुमचं PM किसानची eKYC केलेली देखील असणे आवश्यक आहे. ह्या दोन गोष्टी नसतील तर तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळणार नाही. तसेच मित्रांनो, याबरोबरच एक तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अनिवार्य आहे. तुमच्या बँक खात्याला जर आधार लिंक नसेल या कारणामुळे सुद्धा तुम्हाला PM किसानचा 16 हप्ता मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, 16 हप्ता मिळवायचा असेल तर तुमच्या PM किसान स्टेटसमध्ये आधार लिंक असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर land seeding yes option right असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर ची PM Kisan eKYC झालेली असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.